स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही गावाला साथीच्या म्हणजे राखण जे असते त्याच्या कार्यक्रमासाठी निघालो होतो. तर राखण म्हणजे जे शेतावर शेतकरी असतात, तर शेतावर जाण्याआधी मस्त बोकड वगैरे गावकरी मिळून पैसे वगैरे काढतात, बोकड वगैरे असतात, त्याचा नैवेद्य देवाला दाखवतात आणि एक एक वाटा प्रत्येक कुटुंबाला भेटतो. तर तोच कार्यक्रम होता. तर मिस्टर सकाळीच गेले होते, रूमचं काम चालू असल्यामुळे मिस्टरी वगैरे आले होते, तर ते गेले होते. त्याच्यानंतर मग आता आम्ही निघालो आहोत. तर इथे माही आणि ईशान तुम्हाला दाखवते, तर ते निघाले आहेत. त्याच्यानंतर मी लगेचच इथे लॉक वगैरे करून घेत आहे, कारण रात्र होणार होती यायला. तर व्यवस्थित लॉक वगैरे करून घेतला आणि मग लगेचच निघालो. तर मी डायरेक्ट बसमध्ये बसल्यानंतर मी इथे शूट केलं आहे. तर बसमध्ये एवढी काही गर्दी वगैरे नव्हती आणि लगेचच 15-20 मिनटामध्ये बस आम्हाला भेटली. तर तुम्हाला दाखवते, बसमध्ये काही एवढी गर्दी वगैरे नव्हती आणि आजूबाजूचा परिसर पण मी तुम्हाला दाखवते. तर खूप छान अशी हिरवळ आली होती. पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवा हिरवाच झाला होता आणि मस्तच कडाक्याचा ऊन पडला होता, त्यामुळे जायला यायला बरं वाटत होता. तर इथे आम्ही जवळजवळ गावापाशी पोचलो. तर ही आहे आमच्या गावाची नदी. तर या नदीला उन्हाळ्यात अजिबात पाणी वगैरे नसतो, तर आता ती तुडुंब भरली आहे, बघा तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर नवीन घरी पोचलो आणि ही आहे मोठ्या दिरांची रूम. त्यांच्या रूमचा सर्व काम वगैरे झालं आहे. आमच्या रूमचं काम चालू असल्यामुळे मी काही तिथं जास्त शूट वगैरे केला नाही. तर इथे बसलो होतो, तर माई आणि दादा खूप अशी मस्ती वगैरे करत होते. तर कुठेही गेला तरी त्यांची मस्ती वगैरे चालूच असते. त्याच्यानंतर मी तुम्हाला ना आमच्या माळातील जो आम्ही भात पेरला होता, तर आमच्या इकडे त्याला राब म्हणतात, राब पेरला होता, तर ते मी तुम्हाला पुढे इथे दाखवतेच. संध्याकाळची वेळ होती, 5:30-6 झाले होते. तर बघा सूर्य पण अस्ताला गेला होता. तर छोटासा असा सूर्य तुम्हाला दाखवते, सूर्यदेवाचा दर्शन तुम्हाला घडवते. तर आजूबाजूचा परिसर बघा किती मस्त छान सर्व सगळीकडे हिरवा हिरवाच झाला होता. आणि हा आमचा राब, तर इथे आम्ही भात पेरला होता, तर तो पण खूप असा मोठा झाला होता. 2-3 दिवसामध्ये आवणीला सुरुवात वगैरे करायची होती. त्याच्यानंतर मग आम्ही वरती टेरिसवर आलो, मुलं आणि मी. तर बघा इथे वरचं टेरिस पण मी तुम्हाला दाखवते. आणि वरचं संपूर्ण काम आमचं झालं होतं, फक्त खालचं रूमचं आमचं काम बाकी होतं, टाईल्स आणि टॉयलेट वगैरे करून घ्यायचा होता, तर तेच काम चालू होतं. आणि इथे बघा वरती पण माहीची आणि दादाची मस्ती चालूच आहे. तर पूर्ण मी तुम्हाला टेरिस पण दाखवते. आणि टेरिसवरनं ना आजूबाजूचा परिसर खूप छान मस्त दिसतो आणि ना खूप प्रसन्न वाटतं इथे असा वरती वगैरे येऊन उभा राहून असा हिरवं हिरवं पाहायला. तर बघा आमच्या रूम म्हणजे नवीन घराच्या बाजूनेच हायवे रोड जातो. तर आज संडे असल्यामुळे रस्त्यामध्ये खूप अशी गर्दी होती, गाड्यांची रेलचेल चालू होती. आणि हा आमचा गावातील परिसर. तर गाव बघा तुम्हाला दाखवते, मस्त अशा छोट्या छोट्या बिल्डिंग वगैरे आहेत, घरं वगैरे आहेत. त्याच्यानंतर मग मी जुन्या घरी आले, तर मला चुलीवर जेवण वगैरे बनवायला खूप आवडतं, तर मी लगेचच इथे भाकरी वगैरे बनवायला लागले होते.
तर पीठ वगैरे मळून घेतला आणि सासूबाईंनीच जाळ वगैरे पेटून दिली आणि ते लगेचच भाकरी वगैरे बनवून घेतल्या. त्याच्यानंतर इथे आम्हाला वाट्याचं मटण भेटलं होतं, म्हणजे जे राखण होतं तर असा वाटा वगैरे भेटतो, तर तेच आता इथे भाजी बनवायची होती, तर ती भाजी सासूबाईंनीच बनवली. त्याच्यानंतर मग सासूबाई, मी आणि मिस्टर, आम्ही सॉरी सासरे, तर आम्ही तिघंजणं नॉनव्हेज खात नसल्यामुळे मिस्टरांनी आम्हाला श्रीखंड आणि पनीरची भाजी आणली होती. तर म्हटले चला श्रीखंडबरोबर पुरी वगैरे खायला छान वाटते, तर मी लगेचच इथे पुऱ्या वगैरे बनवून घेतल्या आणि इकडे मटनची भाजी पण तयार होते. तर आता मी करत आहे व्हिडिओचा एंड. कसा वाटला?